नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहोत एक अशी व्हिडिओ बनवण्यासाठी, म्हणजे आपल्याला ब्लॉग बनवायचे, तर तो ब्लॉग बनवायला आपण चाललो आहोत. तर मित्रांनो, तुम्ही कनेक्टेड राहा आणि मला कंटिन्यू करा. तर आपण सारथीला घेतोय आणि आपण जातोय ब्लॉग बनवण्यासाठी, ठीक आहे. तर आपल्या सारथीला घेऊन आता आपण चाललो आहोत ब्लॉग बनवण्यासाठी. तर पावसाचं सुद्धा आगमन झालं आहे आणि या बिल्डिंगा तुम्ही बघू शकता, क्लायमेट पण तुम्ही बघू शकता, सुंदर क्लायमेट आहे. कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आपल्या घरातून निघताना आपण आलो, तुम्हाला तर माहितीच आहे की आपण गगनगिरी आश्रमाजवळ राहतो. तर जाता जाता तुम्हाला आश्रमाचा सुद्धा एक लुक दाखवतो, हे बघा. तर या आश्रमाचा पण ब्लॉग नक्कीच लवकर आपण अपलोड करणार आहोत, ते सुद्धा मी तुमच्या भेटीला घेऊन येणार आहे. चला, पावसाने सुद्धा हजेरी लावली आहे जोरदार. चालायचं, पावसाचे दिवस आहेत, पाऊस काय पडतच राहील. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत खोपोलीमध्ये असलेल्या वरची खोपोली या गावामध्ये. तर तेच मी तुम्हाला सांगतोय की खोपोली शहरामध्ये जो पहिला मानाचा गणपती बसवला गेला तो म्हणजे आपल्या वरच्या खोपोली या गावामध्ये. तर आता आपण त्या मंडळाला भेट देण्यासाठी आलो आहोत. तर या मंडळाची स्थापना 1926मध्ये झाली होती. तर व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका, कंटिन्यू करा. चला, तर सुंदर असं डेकोरेशन वगैरे केलं आहे.
सार्वजनिक गणेशोत्सव वर्षी
तर मित्रांनो, हे त्यांनी बनवलेलं एंट्रन्स आहे.
सहर्ष स्वागत करीत आहे. शुभ कार्यांच्या संकल्पांना निर्भीडपणे सिद्धीस नेणारे
तर हे त्यांनी देखावा दाखवण्याचं उत्तम प्रकारे कामगिरी पार पाडली आहे.
श्री गणराय.
तर शतक महोत्सवी वर्ष 2025, तर स्थापना झाली होती 1926मध्ये.
जुलमी सत्तेपासून ही महाराष्ट्र भूमी मुक्त करून निर्माण करणारे शिवाजी महाराज.
बाळ मित्र मंडळ वरची खोपोली सार्वजनिक गणेश महोत्सव.
सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य टिळक यांना विनम्र अभिवादन.
तर आज या मंडळाला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत.
मंडळ यंदा वर्षात पदार्पण करीत आहे.
तर सुंदर असा देखावा त्यांनी इथे सादर केला आहे. तर तोच मी देखावा तुम्हाला दाखवण्यासाठी आज इथं आलो आहे, या मंडळाला भेट देण्यासाठी.
ते देखावे.
यांची.
मंदिरात बाल मित्र मंडळ हे नेहमीप्रमाणे गणेशोत्सव साजरा करीत असते.
तर फायनली आपण आलो आहोत, आता आपण आतमध्ये जाणार आहोत, तर तुम्ही कंटिन्यू करा.
यावर्षी सदर गणेशोत्सव
व परिसरातील पुढील व्यक्तींनी स्थापन करून गणेशोत्सवास प्रारंभ केला. त्यांची नावे पुढील प्रमाणे आहेत. कैलासवासी भाऊसाहेब बिवरे, कैलासवासी भालचंद्र वासुदेव आगाशे, कैलासवासी रामचंद्र श्रीधर बेलसरे, कैलासवासी गजानन सखाराम गुरव, कैलासवासी नाना साखरे, कैलासवासी श्रीधर अनंत नांदे, कैलासवासी सदाशिव महादेव उर्फ बाबासाहेब परदेशी, कैलासवासी गंगाधर विनायक, वासी उद्धवराव जांभूळकर, कैलासवासी मोरेश्वर आबाजी देशमुख, कैलासवासी गजानन केशव रांजणे, कैलासवासी केशवराव वैद्य या सर्व व्यक्तींनी गणेशोत्सवास सुरुवात केली. कैलासवासी श्री भाऊसाहेब बिवरे.
श्री लक्ष्मण मुकुंद रहाटकर,
तर देखावा तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती सुंदर प्रकारे इथं देखावा सादर करण्यात आला आहे.
विष्णू गोविंद पाटील, शिवराम सहासणे, नंदकुमार परदेशी, शंकर रामचंद्र मेहेंदळे,
तर एकदम प्राचीन काळामध्ये जसं की एखादी गुफा वगैरे असतं असं दाखवण्याचा इथं सुंदर असा प्रयत्न केला आहे, तो म्हणजे बाळमित्र मंडळाच्या तर्फे.
पांडुरंग येळेकर या व्यक्तींनी गणेशोत्सव अगदी उत्साहात पार पाडला. कैलासवासी श्री बळवंतराव केळकर, देवळाचे मालक, नैवेद्य देखील ते साखरीत असत.
पूर्वी गणेशोत्सवामध्ये दोन कीर्तने, पोवाडा स्पर्धा देखील भरवल्या जात असत. नंतर कॉफीचा प्रसाद होत असे. फार तर मेळा, मेळे भरवले जायचे. मेळाव्यांमध्ये सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक व समाजाला उद्बोधक असे कार्यक्रम करण्यात येत असत.
कैलासवासी रवींद्र सावंत, कैलासवासी पुरंदर देशमुख, कैलासवासी.
तर दरवर्षीप्रमाणे बालमित्र मंडळ आहे, या मंडळाने ही सुंदर अशी मूर्ती इथं आणण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही ती मूर्ती बघू शकता. मित्रांनो, आज या मंडळाला 100 वर्ष पूर्ण झालीत आणि पूर्ण खोपोली शहरामध्ये हा खोपोली शहरातला एकदम मानाचा गणपती आहे. सर्वप्रथम खोपोली शहरामध्ये गणेश उत्सवाला जी सुरुवात झाली ती आपल्या या वरच्या खोपोली या गावामधनं झालेली आहे. तर मित्रांनो, आज या वर्षी या मंडळाला 100 वर्ष पूर्ण झाली. तर नक्कीच मी तुम्हाला विनंती करेल की तुम्ही हा देखावा बघण्यासाठी आपल्या वरच्या खोपोली या गावामध्ये या आणि मी तुम्हाला विनंती करेल की तुम्ही हा देखावा बघून जावा.
गणेशोत्सव पार पाडत आहे. लहान मुलांना सजवणे, रंगभूषा व वेशभूषा इत्यादी कामं वरची खोपोली येथील सुरू असे. अर्थात सौ निर्मला भरवली जायची. यामध्ये जमा खर्चाचे अवलोकन करून जी तूट येईल ती तूट मंडळाचे त्यावेळचे अध्यक्ष स्वतः आपल्या पदरच्या पैशाने भरून काढून सर्व जमा खर्च भागवायचे.
ते गेल्या वर्षी दिसला होता मला इथे. सकाळी तो बोलला मी माझ्या मामाच्या बर्थडेला गेलो. सकाळी आलता.
त्यावेळी शिक्षण मंडळाकडे शिल्लक असलेली रक्कम रुपये 700 सर्व सदस्यांनी मिळून जनता विद्यालय खोपोली या शिक्षण संस्थेत देणगी म्हणून दिली.
परंतु या सर्व उत्सव गर्दीमुळे परमपूज्य श्री गणेशजी महाराज
येणारी तरुण मंडळी हा उत्सव अव्याहतपणे करीत आहे.
काळानुरूप यामध्ये बदल होत आहेत, पण ती परंपरा आणि संस्कृती यांची जपणूक करण्याचा प्रयत्न सर्वजण करीत आहेत. बोलता बोलता 100 वर्षे निघून गेली आहेत. याचा अगदी रेकॉर्ड पूर्ण. पिंटू गायकवाड, कैलासवासी रवींद्र सावंत, कैलासवासी कुंदन राजपूत, कैलासवासी वीरेंद्र मोरे हे देखील देवळाची सर्व प्रकारची व्यवस्था पाहत असत.
त्यानंतर श्री विनोद राजपूत, प्रदीप पवार, श्री गणेश गुरव, श्री रमेश देशमुख, श्री प्रफुल्ल सुंदे, श्री कुमार मोरे, श्री महेश गुरव, श्री सुभाष चव्हाण, श्री विजय गायकवाड, श्री गायकवाड, श्री विनोद वालेकर, श्री संजय मोहिते व मित्रमंडळी खूप उत्साहात गणेशोत्सव पार पाडत आहे. लहान मुलांना सजवणे, रंगभूषा व वेशभूषा. सुमती परशुराम पाटणकर.
तर हा बाहेर जाण्याचा मार्ग आहे आणि तो सुद्धा सुंदररित्या असा सजवण्यात आला आहे. एक प्राचीन काळातील गुफा ती इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि ते सुंदररित्या पार सुद्धा पाडण्यात आलं.
मंडळाची जी तूट येईल ती तूट मंडळाचे त्यावेळचे अध्यक्ष स्वतःच्या पैशाने भरून टाकून सर्व जमा खर्च भागवायचे.
आणि खरंच मला तर देखावा खूप सुंदर असा आवडला, भरपूर प्रमाणात आवडला. मित्रांनो, तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही नक्कीच वरची खोपोली बालमित्र मंडळ या मंडळाला भेट द्या.
त्यावेळी शिक्षण मंडळाकडे शिल्लक असलेली रक्कम रुपये 700 सर्व सदस्यांनी मिळून जनता विद्यालय खोपोली वर्ष झाली आहे हा उत्सव साजरा करीत आहोत. तत्पूर्वी वरील उल्लेख केलेले सन्माननीय सर्वच मंडळींनी हा उत्सव त्यांच्या कुवतीप्रमाणे साजरा केला आहे. यात काही नामोल्लेख राहिलेलाही असेल. त्या त्या काळातील तरुण मंडळी पुढे वृद्धाप अवस्थेत गेलो आणि त्यानंतर नवीन येणारी तरुण मंडळी हा उत्सव.
तर नक्कीच मित्रांनो, मला खात्री आहे की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल आणि मी तुम्हाला एक माझ्या पद्धतीने एक दाखवण्याचा प्रयत्न केला, सुंदर असा प्रयत्न होता माझा. आणि नक्कीच मला तर वाटलंच असेल की हा ब्लॉग आवडला असेल, कारण की मलासुद्धा हा देखावा आवडला आणि सुंदर अशा या सगळ्या गोष्टी तिथं बघायला भेटल्या प्राचीन काळातल्या. तर हे 100वं वर्ष होतं आणि हा खोपोलीमधला मानाचा पहिला गणपती आहे आणि ह्या गणपतीला आज 100 वर्ष पूर्ण झालेत. तर खरंच तर मी तुम्हाला दाखवतो माझ्या ब्लॉगद्वारे की तुम्हाला कुठं यायचं आहे, तर मग तुम्ही कंटिन्यू करा.
तुम्ही जर मुंबई पुणा ट्रॅव्हल करत असाल तर तुम्हाला या जुन्या मुंबई पुणा हायवेवरनं यायचं आहे आणि तिथून आल्यानंतर मग तुम्हाला हे इथं विठ्ठलाचं मंदिर लागेल. हे बघा, तर त्याच विठ्ठलाच्या मंदिरामध्ये या गणपती बसवला जातो. बाळ मित्र मंडळ वरची खोपोली सार्वजनिक गणेश उत्सव. तर या मंडळाची स्थापना 1926मध्ये झाली होती. तर मित्रांनो, या रस्त्याने तुम्ही आले आणि इकडून हा आपल्या बाजारपेठेमध्ये जाणार रोड आहे, खोपोली बाजारपेठेत. तर या रस्त्याने सुद्धा तुम्ही येऊ शकता. इकडून आल्यानंतर मग तुम्हाला इकडे बघायला भेटेल ही कमानी, सुंदर अशी कमानी बनवले. बाळ मित्र मंडळ शतक महोत्सवी वर्ष. आणि हे माऊली स्नॅक्स सेंटर आहे. तर हे सुंदर असा मंडप इथे टाकण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर मग हे इकडं केलेलं आपलं प्राचीन काळामध्ये, प्राचीन काळातला देखावा इथे केला. तर मित्रांनो, जर माझा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरभरून प्रेम द्या. आणि पूर्ण ब्लॉग बघितल्याशिवाय कोणी जाऊ नका. आणि मी तुम्हाला एक छोटासा प्रयत्न केला आहे दाखवण्याचा, तर नक्कीच मित्रांनो धन्यवाद आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.